हॅलो नमस्कार, मी रश्मी तुमचं खूप सारं स्वागत करते आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. किचनची प्लेट वाकडी झाली. ओके, तर गुड मॉर्निंग सगळ्यांना. आणि आज आहे सोमवार. खूप दिवसांनी मी लाँग व्हिडिओ बनवते आज आणि दिवसभरात जे काय होईल ते शेअर करते तुमच्यासोबत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आणि जेवणाला सुरुवात केलेली आहे. जेवणाला काय बनवते ते दाखवते तुम्हाला पटकन. आज प्रथम घरी आहे, कारण की त्याला रात्री थोडासा ताप आला होता, तर त्यामुळे तो आज घरी आहे. नाश्त्याला मस्त मुगाचे मूग आणि बाकीचे जे काही सॅलड आहेत ते सगळे टाकून मस्त हे बनवलं होतं मी, काय म्हणू शकतो आपण त्याला, डोसा टाईप किंवा उत्तप्पा टाईप म्हणू शकतो, जाड थोडेसे होते तर ते उत्तप्पा बनवले होते मी, मुगाचे उत्तप्पा. त्याच्यामध्ये गाजर, बीट, कांदा हे सगळं टाकलं होतं, त्याच्यामुळे ते खूप जास्त हेल्दी झाले होते. तर ती रेसिपीसुद्धा मी तीन मिनिटाच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे तुमच्यासोबत. चला, आणि दिवसभरात जे काय होईल ते. पहिल्यांदा मी जेवणाला काय बनवते ते दाखवते तुम्हाला. तर या सीझनचे वाटाणे आलेले आहेत, मस्त असे फ्रेश फ्रेश वाटाणे, जे की थंडीमध्ये भरपूर येतात. वाटाणे आणि फ्लावर सीझन असतं, त्यामुळे भरपूर खाल्ले पाहिजेत. तर आत्ता आत्ता नवीन नवीन आलेत, त्यामुळे थोडेसे महाग आहेत. मी हे चाळीस रुपये पाव किलो आणलेले आहेत. तर मस्त सीझनच्या पहिल्या वाटाण्याची भाजी मी बनवणार आहे आज. तर फ्लावर घेतली आहे, वाटाणे घेतले तिथे थोडेसे, आणि हे घालणार आहे याच्यामध्ये, बटाटा घालणार आहे एक. मी ती रेसिपी शेअर करते तुमच्यासोबत. चला, कढई तापायला ठेवली आहे, त्याच्यामध्ये थोडंसं राईचं तेल. आज ही भाजी मी राईच्या तेलात बनवणार आहे, बस एवढं. आणि हे जरा चांगलं तापून देणार आहे, म्हणजे याचा कच्चा वास निघून जातो. राईच्या तेलाला कच्चा वास खूप असतो. तापलं की ह्याच्यामध्ये जिरं, हिंग आणि मग कांदा कापलेला बारीक चिरून कांदा घालणार आहे. ही भाजी राईच्या तेलामध्ये खूप सुंदर लागते आणि कधी कधी खाल्लं पण पाहिजे. महिन्यातनं दोन तीन वेळा तरी मी राईच्या तेलामध्ये भाज्या बनवते, कारण की सगळी तेलं ही खाल्ली पाहिजेत किंवा महिन्याला आपण तेलं चेंज केली तरीही चालतात. आता कोणाकोणाला जमतात, पण आम्ही महिनाभरही राईचं तेल नाही खाऊ शकत, म्हणून असं अधीमधी काही पण भाजी जी असते ना, म्हणजे जी युपीची लोकं भाज्या बनवतात ना, ते जास्त करून त्याच्यामध्ये फ्लावर, बटाटा, वाटाणा, भुजिया म्हणतात ती लोकं, तर त्या भाज्या, बटाट्याची भाजी, वांग्याची भाजी, ह्या ज्या भाज्या आहेत ना, ह्या राईच्या तेलामध्ये खरंच खूप सुंदर लागतात. मी खाल्लेले आहेत आणि यांना पण आवडतात ज्या अशा राईच्या तेलातल्या भाज्या खायला कधीतरी, त्यामुळे मग मी बनवते. आणि मग त्या निमित्ताने का होईना ते तेलसुद्धा आपल्या पोटामध्ये जातं, कारण की राईचं तेल हे खरंच खूप छान असतं तब्येतीसाठी पण, आपल्या हेल्थसाठी पण. पण आपण खाऊ शकत नाही रोज त्यांना, म्हणून आपण खात नाही.
आपल्याला सवय नसते त्या तेलाची, त्यामुळे. आता हा कांदा थोडासा लाल झाला ना की याच्यामध्ये मी हिरव्या मिरचीची पेस्ट टाकणार आहे. अद्रक, लसूण, पुदिना, कोथिंबीर आणि थोडीशी हिरवी मिरची याची पेस्ट बनवली होती मी काल, तर ती थोडीशी याच्यामध्ये टाकते, याच्यामुळे टेस्ट छान येईल, तर ती टाकते थोडीशी याच्यामध्ये. आता हे सगळं छान तेलावर परतून झालंय. आता याच्यामध्ये ना एक मोठ्या साईजचा टोमॅटो घेतला होता मी आणि तो असा चॉपरमध्ये चांगला बारीक करून घेतलाय. पेस्ट केली तरी चालते, पण हे चॉपरमध्ये छान बारीक होतो तो, त्याच्यामुळे मी तसा करून घेतलाय, म्हणजे याची छान एक ग्रेव्ही तयार होईल म्हणून. त्याच्यानंतर याच्यामध्ये मसाले ॲड करणार आहे, बेसिक मसाले, आपले लाल मिरची पावडर, ही धना जिरा पावडर मिक्स आहे ती एक चमचा, त्याच्यानंतर हळद आणि मीठ, भाजीपुरतं पूर्ण मीठ टाकून घेणार आहे. आणि याला आता तेल सुटेपर्यंत परतून घेणार या मसाला, म्हणजे पूर्ण कच्चा जो फ्लेवर आहे ना कांदा टोमॅटोचा तो पूर्ण निघून गेला पाहिजे, जास्त करून टोमॅटोचा पूर्ण निघून गेला पाहिजे, म्हणून तेल सुटेपर्यंत मी याला परतून घेणार आहे चांगलं, मोठा गॅस करून. ह्या मसाल्याला एकदम तेल सुटेपर्यंत मी चांगलं परतून घेतलं, एकदम सुक्का करून घेतलाय हा, आणि तेव्हाच त्याच्यामधला पूर्ण उग्र वास जो आहे ना तो निघून जातो आणि ती भाजी छान लागते जेव्हा आपण मसाल्याला खूप जास्त परततो तेव्हा. आता याच्यामध्ये हे मी बटाटा, वाटाणा, फ्लावर होता आणि थोडंसं गाजर होतं ते पण टाकलंय. ही भाजी मला खूप आवडते, फेवरेट आहे माझी ही भाजी. छान मिक्स करून घेते आता,
ते मशीनमध्येच.
सगळं छान मिक्स करून घेते. ताटावर पाणी ठेवते शिजायला, म्हणजे ती वाफेवर छान शिजेल. याच्यामध्ये पाणी नाही ओतणार मी, ताटावर ठेवणार आहे पाणी. इथे छान अशी भाजी शिजली आहे मस्त आणि कलर किती सुरेख आलाय तिला, छान शिजली आहे भाजी अगदी मस्त. बटाटा फ्लावर वगैरे सगळं शिजलंय. हे बघा इथे बघताय पटकन अशी आतमध्ये गेलाय बटाट्याचे. ही भाजी चपात्यासोबत, पराठ्यासोबत, पुरीसोबत खूप छान लागते. त्यामुळे ना एक अशी भाजी एकदा नक्की ट्राय करा. भले तुम्ही राईच्या तेलामध्ये नाही बनवली तरी चालेल, नॉर्मल तुम्ही जे वापरता त्या तेलामध्ये बनवली तरी चालेल, पण अशी भाजी एकदा नक्की बनवून बघा, खूप छान लागते. आणि याच्यावर थोडीशी जर कस्तुरी मेथी असेल घरामध्ये तर ती थोडीशी स्प्रिंकल करायची, मस्त.
आराम वगैरे केला, उठले आणि चहा घेतला बनवून माझ्यासाठी. चहा एक सुटत नाही आहे, खूप कमी केला आहे मी आता. आणि योगा क्लास लावलेला आहे मी. मी बऱ्याच दिवसापासून तुम्हाला सांगणार होते, पण व्हिडिओज बनवले नाही त्यामुळे मी सांगितलं नाही. तर योगा क्लास लावलेला आहे आता, तरी मला झाले असेल दहा बारा दिवस योगा क्लास लावून. अल्टरनेट डेज असतो. तर बऱ्यापैकी मला खूप छान वाटतं योगा क्लास लावल्यापासून. तर म्हणतात ना, आपण जेव्हा आपल्या तीसमध्ये असतो तेव्हा ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करत नाही. घरं, मूल, त्याच्या शाळा वगैरे ह्या सगळ्यामध्ये बाई एवढी बिझी असते ना की स्वतःच्या शरीराकडे ती कधी लक्षच देत नाही. पण जेव्हा थर्टी फाय क्रॉस होतं, पस्तीसशी जेव्हा क्रॉस होते आणि जेव्हा आपल्या शरीराला थोडे थोडे प्रॉब्लेम्स यायला लागतात ना, तेव्हा आपण स्वतःकडे लक्ष देतो आणि असं वाटतं की नाही नाही आता आपल्या शरीरासाठी काहीतरी आपण केलं पाहिजे, स्वतःची काळजी स्वतः घेतली पाहिजे. बऱ्याच वेळेला असंच होतं आणि बऱ्याच बायकांच्या बाबतीत असं होत असेल मे बी. तर काही काही जणी खूप काळजी पण घेतात स्वतःच्या शरीराची, कारण की शरीर आहे तर आपण आहोत, त्याला फिट ठेवणं तेवढंच गरजेचं आहे. कारण की आपल्याला सगळ्यांची काळजी घ्यायची असते, त्यामुळे आपण स्वतः आपली काळजी घेणं तेवढंच गरजेचं आहे. असं मी घेते, नाही असं नाही, घेते मी, पण तरी पण इतकी नाही घेत. म्हणजे कशी व्यायाम वगैरे कधी करायची नाही, क्वचित कधी वाटलं तर करत होते घरी, पण ते पण मग परत आपण कंटाळाच करतो एक दोन दिवस केलं की. आणि म्हटलं योगा क्लास लावला की ते रुटीन जे आहे ते व्यवस्थित बसेल. आणि एकदा आपण एका ठिकाणी पैसे भरून जर योगा क्लासला जात असेल ना, तर आपण तिथे आवर्जून जातो. म्हणून म्हटलं आता तेच करावं लागेल, घरी तर काही होणार नाही. मग मी योगा क्लास लावला आहे, बरं वाटतंय मला आता. आणि सकाळी उठायची सवय आहेच आहे मला, पण मी कधी कधी परत झोपून घ्यायची प्रथम गेल्यानंतर. आता तसं होत नाही, आता मी जाते प्रॉपर योगा क्लासला वगैरे. आणि माझं जे काही डाएटचं रुटीन आहे, जे काही दिवसभराचं रुटीन आहे, ते पण मी एक सेपरेट व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करणार आहे की मी आता माझं डाएट कसं ठेवलेलं आहे. कारण की ना सडनली दोन महिन्यामध्ये माझं पाच किलो वेट गेन झालेलं होतं आणि मी खूप जाड झाली आहे. मी माझ्या एवढ्या वर्षामध्ये तीस वर्षाच्या मी कधीच जाड झाली नाही. आई म्हणते की लहानपणी तू फक्त गुटगुटीत होती, पण जसं वाढीला लागली तशी जी जी तुझी तब्येत अशी सडसडीत होती, बारीक होती अंगाने, ती कधीच तुझी तब्येत झाली नाही, कधीच. इवन प्रेग्नेन्सीमध्ये सुद्धा बायकांची तब्येत होते, पण माझी झाली नाही. मी अशीच होते सडपातळ अगदी. माझे पहिल्याचे फोटो असेल ना ते इथे साईडला मी लावेन. तर अशी होते. आणि लग्न झाल्यानंतर सुद्धा मी अशीच बारीक होते अंगाने. आणि हार्डली आता म जे ना पाच ते सहा किलो वजन वाढलं फटक्यात. आणि जे काही माझे पहिल्याचे ड्रेस होते, ब्लाऊज होते, ते पण मला बसेनासे झाले. तेव्हा माझ्यावरच मला विश्वास बसेना की एवढं वेट माझं कसं वाटलं वाढलं. आणि इवन माझ्या घरच्यांनासुद्धा विश्वास वाटत नव्हता की ही पोरगी कधीच जाड झाली नाही आयुष्यात आणि आता एवढीही जाड झाली आहे. म्हणजे अचानकच त्यांना आनंद तर झालाच, सगळ्यांना खूप बरं वाटलं, आईला सगळ्यात जास्त, की तुझं एवढं वजन वाढलं अचानक. आणि मला फार बरं वाटतंय बघून, कारण की आईला सगळ्यात जास्त आनंद होतो की आपली पोरगी आता छान दिसते, वजन वाढलंय तिचं, तब्येत छान सुधारली. आईपेक्षा जास्त दुसरा आनंद जास्त कोणाला होऊ शकत नाही. एक उदाहरण मी अनुभवलं आहे त्याच्यावरनं सांगते. आईपेक्षा जास्त आनंद आपलं मूल सुखी आहे हे बघण्यामध्ये आईला सगळ्यात जास्त आनंद होतो, बाकी तिसऱ्या कोणत्याही व्यक्तीला होत नाही. ही माझ्याबरोबर म्हणतात ना, मी अनुभवलेल्या गोष्टी आहेत म्हणून मी बोलते आणि म्हणून मी सारखं सारखं म्हणते. अशी बहिणींना पण होतो, नाही असं नाही, जे आपले आहेत त्या सगळ्यांना आनंद होतो, पण सगळ्यात जास्त आईला आपलं मूल सुखी आहे हे पाहून होतो. असं सगळं आहे. तर त्याच्यावरचा डिटेल व्हिडिओ मी बनवेन आणि माझं वजन का वाढलं ते पण मी त्या व्हिडिओमध्ये सांगेन तुम्हाला. चला, जास्त बडबड करत नाही, चहा घेते आणि मला जायचं आहे डीमार्टमध्ये. तर इथे एक छोटंसं डीमार्ट आहे आमच्या इथे, तिथे जास्त ग्रॉसरी वगैरे नसते, एमर्जन्सीसाठी असतं ना रेडी टू मार्ट, तसं आहे ते. तर त्यासमोर जे आहेत माझी मैत्रीण म्हणू शकता तुम्ही, तर रोज आम्ही राऊंड वगैरे मारतो सोबत, तर त्यांच्यासोबत जायचं आहे मला. म्हटलं चला राऊंड मारून येऊया, खूप दिवस झाले गेले पण नाही मी. आणि बघू चला जे काय होईल ते शेअर करते. पहिल्यांदा चहा घेते. आहे त्याची छोटी माझ्याकडं, म्हटलं बघावी एखादी योगाला.
छान आहे ना पण ही.
ही वन फिफ्टी नाईनची आहे, छान आहे ही पण. हां पण मस्त आहे,
हा, छान आहे. पकडायला पण आहे. आता छान छान
प्लास्टिक पण चांगलं आहे. हां मस्त आहे ही बाटली,
महाग पडते पण बघा.
नाईंटी नाईनला आहे, पण ती छान आहे. चला, छोटंसं आहे हे,
छोटंसं आहे पण छान आहे ना.
हां छान आहे. कपाट साफ करायचं होतं तर दुपारी ते केलं आज मी. आणि ठेवलेत बऱ्यापैकी कशी तरी आपले ठेवले ड्रेस आणि साड्या. गावावरून आल्यापासून सगळं अस्ताव्यस्त पडलं होतं, साफच नव्हतं केलं, तर ते आज करून टाकलं मी क्लीन. आणि इथे प्रथमचे सगळे नवीन कपडे वगैरे इथे ठेवलेत, याच्यामध्ये होते पण आता ते काढून टाकले, वाढले त्याचे कपडे, मग सगळे परत इथे ठेवले त्याचे कपडे. आणि करायचं होतं बऱ्याच दिवसापासून तर केलं. नवीन नवीन ज्या साड्या असतात ज्या आपण फक्त कार्यक्रमाला घालतो, तर ते मी सगळ्या अशा वरती ठेवून देते आणि त्या पण मला सेपरेशन करायच्यात, पण मी त्याच्यासाठी कवर मागवायचे आहेत मला. तर ते कवर मागवल्यानंतर मग मी दाखवेन तुम्हाला, मला सेपरेट करायच्यात त्या साड्या सगळ्या. आणि इथे आहे माझ्या फेवरेट purse चं कलेक्शन. मला पर्स आणि घड्याळ ही दोन वस्तू खूप आवडतात. परफ्यूम पण आवडतात, पण जास्त करून पर्स, घड्याळं मला असं वाटतं की खूप असावेत, प्रत्येक वेळी वेगवेगळी पर्स असावी म्हणून ते खूप आवडतं मला आणि मग मी जमा करून ठेवते. तसे मी दाखवलेल्या पण होत्या, मागे मी व्हिडिओ केला होता ना, तर त्याच्यामध्ये दाखवल्या होत्या मी. दोन तीन पर्स बघितल्या असतील तुम्ही. आता ज्या नवीन ॲड झालेल्या आहेत ना त्या बघितल्या नाही आहेत, आणि ज्या दोन तीन होत्या अजून त्या परत जुन्या झाल्या म्हणून मी गावाला देऊन म्हणजे गावाला ठेवून आले मी त्या, कारण की मग गावी गेल्यानंतर पण मग कुठे जायचं म्हटलं आणि मग जर मी नेली नसेल तर मग तिथे मग बऱ्या पडतात, म्हणून मी त्या गावाला ठेवल्या मी. एक दोन पर्स आहेत त्या. तर ही सगळ्यात मोठी ही मी सांगितलेलं ना तुम्हाला मॉलमधून घेतली होती आणि सगळ्यात जास्त कॉस्टली purse हीच आहे. त्याच्यानंतर मग ही आहे, बाकी सगळ्या मीडियम रेंजच्या आहेत. त्याच्यानंतर ही एक आहे. परत ही आता दिवाळीला जेव्हा मी शॉपिंग करायला गेलो होतो तर तेव्हा ही प्युअर लेदरची purse घेतली होती, आवडली होती तर घेतली होती, ती मी तुम्हाला दाखवली ती व्हिडिओमध्ये. त्याच्यानंतर ही एकदम छोटीशी, ही आत्ता नवीन ॲड झालेली आहे माझ्या पर्सच्या कलेक्शनमध्ये. खूप मस्त छोटीशी क्यूट आहे, अशी पण धरू शकता तुम्ही, प्लस तिला असं अडकूनसुद्धा घेऊ शकता तिला अशी. आणि ह्याच्यामध्ये फक्त थोडेसे पैसे आणि एक मोबाईल राहू शकतं, इतकीच जागा आहे, इतकी ही छोटीशी आणि क्यूट purse आहे. मला आवडली, मग मी लगेच घेऊन टाकली ती. हे आणि हे काय वॉलेट आहे, हे मोठ्या पर्समध्ये मला हे लागतं कारण याच्यामध्ये कार्ड वगैरे सगळी मावतात ना, त्याच्यामुळे मग हे एक ठेवलेलं आहे मी. आणि हे आता सध्या भाजीला वगैरे खाली आपण जातो ना मार्केटला, तर हे तिथून घेतलं आहे मी. तर हे काय, हे रोजच्या वापरातलं आहे. आणि बाकीच्या इथे आहेत purse. त्याच्यानंतर ही एक आहे, ही पण अशीच आवडली होती म्हणून घेतली होती, पण आता मला आवडत नाही ती. बरेच बरेच दिवस झाले हिला, खूप म्हणजे खूप टाईम झाला हिला घेऊन. अशीच खाली जायला वगैरे अशीच घेतली होती, ठेवली आपली अशीच कुठेतरी जायला यायला, अशी राऊंड मारायला वगैरे नेते कधीतरी वाटलं तर. तर तशी एक आहे. आणि बाकी ह्याच purse आहेत बस. अजून purse मला पाहिजेत खूप. <laughs> मला purse आवडतात खूप आणि घड्याळ पण आवडतात. चला आता कपाट वगैरे साफ झाले हे, आणि अर्धी कपडे इस्त्रीला दिलेली आहेत यातली. तर छान चहा वगैरे घेतला मी इथेच गॅलरीमध्ये बसून आणि व्हिडिओ एडिटिंग करायचा होता. तर म्हटलं म्हणजे प्रथम येईपर्यंत मी गॅलरीत बसते. पाच वाजता उठल्यानंतर, पाच साडेपाचला उठल्यानंतर चहा घेते, मस्त गॅलरीत बसूनच चहा पिते आणि व्हिडिओचं जे काही काम असतं ते इथे बसून करते. तोपर्यंत टाईमपास पण होतो माझा आणि प्रथम पण साडेसहा सातपर्यंत येतो आणि पंखा पण बंद राहतो तोपर्यंत, कारण की त्याला ना चोवीस तास तो पंखा पायाला भिंगरी लागल्यासारखा चालूच असतो, अजिबात बंद नसतो. जेवढा फक्त केर आपण काढतो तेवढाच तो बंद असतो. आणि आत्ता जराशी कुठे थंडी पडायला सुरुवात झालेली आहे जराशी, तरी पण त्याला काही आराम नाही. आमच्या घरात एवढे असं काही गार नाही वाटत, म्हणजे बाहेर गार वाटलं तरी घरामध्ये माहीत नाही का आमच्या घरामध्ये एवढं असं गार वाटत नाही असं बाहेरच्या तुलनेत. त्यामुळे त्याला काही दम नसतो अजिबात. म्हणून मग मी थोडा वेळ असं बाहेर बसते, मग तोपर्यंत तो बिचारा शांत राहतो असं आहे. तर म्हटलं चला, आणि प्रथम येईपर्यंत माझ्या व्हिडिओचं जे काही काम असतं ते सुद्धा होतं, म्हणून मी एक तास दीड तास मला गॅलरीत बघायला बसायला पण खूप बरं वाटतं आणि छान वाटतं, मला भारी वाटतं. संध्याकाळचं जरा गाडीत गॅलरीत बसते ना की माझा एकटीचा टाईम छान स्पेंड होतो. चला तर म्हटलं व्हिडिओची एडिटिंग करायची आहे, तर हा व्हिडिओचा एंड करायचा होता, तर या व्हिडिओचा एंड करते. आणि तुम्हाला कसे वाटतात व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. आवडले असेल तर लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. उद्या पुन्हा भेटते असेच एका छानशा नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत बाय बाय.